maharashtra शासन व जर्मनीमधील बाडेन वुटमबर्ग या दोन राज्याचा नुकताच करार झाला आहे. त्यानुसार राज्यातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ यावर्षीपासून टप्प्याटप्प्याने जर्मनीत पाठवले जाणार आहेत. युवकांना जर्मन भाषेचे प्रशिक्षण देणे, त्यांचे अपस्किलिंग करणे इत्यादी बाबीवरील खर्च शासन करणार आहे. युवकांना जर्मन भाषेचे प्रशिक्षण YAVATMAL येथील डाएट संस्थेद्वारा देण्यात येणार आहे. युवकांना जर्मनीतील नोकरी करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली असून खर्च राज्य सरकार करणार आहे.
नमस्कार सर्वांना. maharashtra शासन आणि जर्मनीमधलं बाडन हुटनबर्ग नावाचं जे स्टेट आहे यांचा MOU झालेला आहे नुकताच 2 ते 2.5 महिन्यापूर्वी. तो अशासाठी झालेला आहे की कुशल आणि अकुशल कामगार जे आहेत आपल्या राज्यामधले, वेगवेगळ्या फील्डमधले, हेल्थमधले, टेक्निकल फील्डमधले, सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत, या सर्व फील्डमधले जवळपास 22-24 वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या मुलामुलींना जर्मनीला जाऊन रोजगार मिळवण्याची संधी जी आहे ती उपलब्ध या निमित्ताने maharashtra शासनाच्या वतीनं होत आहे. हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. कंडिशन ही आहे की त्या त्या क्षेत्रामधलं त्यांनी एखादा डिप्लोमा असेल, कोर्स असेल, तो पूर्ण केलेला असावा. त्याच्यामध्ये QR code आणि लिंक पण दिलेली आहे जे मुलांनी आता भरणं अपेक्षित आहे. त्या एकदा त्यांचं सिलेक्शन झालं की गच नावाची जी इन्स्टिट्यूट आहे, गचे नावाची जर्मनीची, ती इन्स्टिट्यूट त्यांची जर्मन भाषा शिकवण्यासाठीची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. या जर्मन भाषा शिकवण्यासाठीचे प्रत्येक जिल्ह्याला केंद्र आहे. तसं YAVATMAL जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेमध्ये केंद्र निर्माण झालेलं आहे समजा. तर या ठिकाणी जर्मन भाषा शिकवण्यासाठी ती इन्स्टिट्यूट पुढाकार घेईल. जर्मन भाषा शिकण्यासाठीचा जो खर्च आहे तो पूर्ण maharashtra शासनाच्या वतीने केला जाणार आहे. त्यानंतर जर्मनीला अपेक्षित असणारं जे कौशल्य आहे त्या त्या क्षेत्रामधलं, त्या कौशल्य आणि आपल्या इथे त्यांनी आत्मसात केलेलं कौशल्य मुलांनी, याच्यामध्ये जर ती गॅप असेल तर ती गॅप भरून काढण्यासाठी अपस्किलिंग हा जो प्रकार आहे तो सुद्धा त्या त्या विभागाकडून केला जाणार आहे. जसं ITI मधून ट्रेड कंप्लीट केला असेल तर ते ITI पूर्ण करेल, हेल्थवाले हेल्थकडून करतील, असं अपेक्षित आहे. मुलांना सर्व आव्हान आहे युवक युवतींना की त्यांनी आपापल्या डेसिग्नेशननुसार किंवा आपल्या स्किलनुसार त्यांनी ती लिंक भरावी. लिंक भरून सिलेक्शन झाल्यानंतर जे आहे ते जर्मन भाषा शिकण्यासाठी त्यांना एक संधी आहे आणि विदेशात जाऊन काम करण्याची सुद्धा त्यांना संधी उपलब्ध होणार आहे या निमित्तानं. Thank you. Doctor Prashant Gawande.
Bureau report, Maharashtra TV 24.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला.
केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.